नमो नमः. आज एक वेगळाच स्तोत्र मी घेऊन आलेली आहे. श्रीमद शंकराचार्य विरचित एकश्लोकी गणपती स्तोत्र असं आपण ऐकूया. सुंदर शब्दरचना असलेलं आणि अर्थपूर्ण असं हे स्तोत्र आहे. गलद्दानगण्डं मिलद्भृङ्गषण्डं चलच्चारुशुण्डं जगत्त्राणशौण्डं कनद्दन्तकाण्डं विपद्भङ्गचण्डं शिवप्रेमपिण्डं भजे वक्रतुण्डम्. इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचितं श्रीगणपतिस्तोत्रं संपूर्णम्. शिवभुजंग स्तोत्रामध्ये हे एकश्लोकी गणपती स्तोत्र आलेलं आहे. गलद्दान गंडम मिलद्भृंगशुंडम अशी पहिली ओळ आहे. याचा अर्थ ज्याचे गाल छान फुगीर आहेत असा, त्याच्याप्रमाणे त्याचं जे अतिशय सुंदर असं रूप आहे त्यामुळे अनेक भुंग्यांचे थवेच्या थवे असे त्याच्याकडे आकर्षित होत आहेत असा हा गणपती बाप्पा. चलच्चारुशुंडम जगत्राण शौंडम. शुंडम आणि शौंडम असे जे दोन्ही शब्द आहेत ते जरी साधारण सारखे वाटत असले तरी त्याचा अर्थ वेगळा आहे. शुंड ह्याचा अर्थ सोंड, ज्याची सोंड सारखी हलतीये आणि चारू शुंड आहे ती, म्हणजे अतिशय छान दिसते ती आणि ती चलती हलतीये सारखी. आणि पुढचं काय आहे, जगत्राण शौंडम. शौंडम ह्याचा अर्थ समर्पित, जगाला जो रक्षण करण्यासाठी जगाचं जो समर्पित आहे असा गणपती बाप्पा. कनदंतकांडम विपद्भंगचंडम म्हणजे ज्याचा दात जो आहे तो सोन्यासारखा तेजस्वी आहे आणि जो संकटांसाठी चंड रूप घेतो, चंड ह्याचा अर्थ प्रचंड भयंकर असं जो रूप घेतो संकटांसाठी, संकट निवारण्यासाठी असा गणपती बाप्पा. शिवप्रेम पिंडम भजे वक्रतुंडम असा हा शंकराला अतिशय प्रिय असा हा जो पुत्र आहे शिवपुत्र, तर त्या वक्रतुंडाला मी नमस्कार करतो असा या एकश्लोकी गणपती स्तोत्राचा अर्थ आहे. अतिशय सुंदर स्तोत्र आहे. स्तोत्र म्हणजे मोठं जे शिवभुजंग स्तोत्र आहे त्याचा एक छोटासा भाग येतो, पण ते स्तोत्र म्हणूनच आपण बघता येईल त्याच्याकडे. यापुढचं पाचवं स्तोत्र आदि शंकराचार्यांनीच रचलेलं असं आपण पाहणार आहोत. आधी त्याचं पठण बघणार आहोत कसं करायचं ते, आणि मग त्याचा मराठीमध्ये अर्थ बघणार आहोत. हे शेवटचं स्तोत्र आहे. गणेशोत्सव आपला संपत आलेला आहे आणि मंगळवारी अनंत चतुर्दशीला आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं विसर्जन होईल आणि मग पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत गण आपण त्या गणरायाला निरोप देणार आहोत. तर त्याआधी ही पाच स्तोत्र नक्की त्याचा मराठीमध्ये अर्थ, त्याचं पठण असं बघा आणि शक्यतो रोज म्हणण्याचा प्रयत्न करा. आणि आपण पुन्हा नवरात्रात भेटणार आहोत देवी स्तोत्रांबरोबर. प्रत्येक दिवशी एक नवीन देवीचं स्तोत्र, दुर्गा स्तोत्र असू देत किंवा भगवती स्तोत्र असू देत, अशा वेगवेगळ्या स्तोत्रांचा पठण आणि अर्थ असं नवरात्रात आपण भेटणार आहोत पुन्हा.